चंद्रपूर जिल्ह्यातील Warora मतदारसंघात भाजपने झेंडा रोवला. राज्याचे माजी मंत्री संजय देवतळे यांचे पुत्र करण देवतळे मतदारसंघात विजयी ठरले. शिवसेना उबाठा गटाचे बंडखोर उमेदवार मुकेश जीवतोडे यांचा त्यांनी पंधरा हजार चारशे पन्नास एवढ्या मोठ्या फरकाने पराभव केला. कुणबी बहुल असलेल्या या मतदारसंघात एकूण पाच आघाडीचे कुणबी उमेदवार उभे होते. मात्र देवतळे परिवाराला असलेली सहानुभूती आणि भाजपचे पक्ष संघटन या बळावर करण देवतळे यांचा विजय झाला. विशेष म्हणजे खासदार प्रतिभा धानोरकर यांचे बंधू काँग्रेसचे उमेदवार प्रवीण काकडे या मतदारसंघात तिसऱ्या स्थानी राहिले. हा विजय मतदारांना समर्पित असल्याची भावना करण देवतळे यांनी व्यक्त केली.
करण भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विधानसभा का नेता कैसा हो? करण भाऊ जैसा हो। विधानसभा का नेता कैसा हो? करण भाऊ जैसा हो।
हा एक ऐतिहासिक माझ्या जीवनातील एक आनंदीय क्षण आहे आणि आज माझ्या रूपाने भारतीय जनता पक्षाला इथे आज विजयी घोषित करण्यात आलं आणि त्यामागचं मोठा श्रेय म्हणजे स्वर्गीय संजयजी देवतळे साहेब यांनी जे कार्य केलं, लोकांचे कामं केली, त्यांचाच आशीर्वाद म्हणून आज मी या विधानसभेमध्ये विजयी झालो. दुसरं कारण म्हणजे आमचे नेते माननीय हंसराजजी अहिर साहेब यांनी जे दिवस रात्र माझ्यासाठी मेहनत घेतली या विधानसभेमध्ये सर्वांना सोबत घेऊन आणि सर्व पक्षाचे नेते आमच्यासोबत होते, हेच मोठं कारण आहे आज आमचा विजयाच्या मागे माझ्या पाठीशी आहे.